नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आदेश निर्मले, शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा हवामान अंदाज, जे आपल्या शेतीसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला लगेच बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच जून दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे आमच्या मामाच्या गावी, जिथं पाच वर्षापूर्वी त्यांनी लिंबांची शेती केली होती. आज त्यांच्या पाच एकर शेतीतून दरवर्षी दहा ते बारा लाखांचं उत्पन्न मिळतं. तर चला मुद मुद्द्यावर येऊया, मुख्य हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, लक्ष द्या, तीन ते सहा जून दरम्यान राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. सहा जून पर्यंत शेतीची सर्व कामं करून घ्या. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा जून राज्यात भाग बदलत जोरदार पाऊस होणार आहे. अकरा, बारा, तेरा जून काही भागात उघड वातावरण राहील, पण तेरा ते सतरा जून दरम्यान मुसळधार पावसाचा जोर राहणार. शेतकऱ्यांसाठी खास सूचना. म्हणून शेतकरी मित्रांनो, जमिनीतील ओल असल्यास पेरणीचा निर्णय घ्या. शेतीचं नियोजन सहा तारखे आधी पूर्ण करा. तेरा ते अठरा जूनमध्ये काही भागात पूर परिस्थिती होऊ शक खबरदारी घ्या. आणखीन एक गोष्ट, एकतीस मे पासून वारे सुटलेत आणि चार, पाच, सहा नाशिक आणि परिसरातही हलक्या सरी पडू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशा शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.